नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी उज्ज्वला सहस्रबुद्धे आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आज 23 सप्टेंबर 2025. आजचा विषय आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी. गिरिकन्या शैलपुत्री ब्रह्मचारिणी तू देवी, लाल रंगात सजली शिव तुझा पती भावी. गिरिकन्या शैलपुत्री ब्रह्मचारिणी तू देवी, लाल रंगात सजली शिव तुझा पती भावी. तुझे रूप मनोहर असे वृषभ वाहन, तुझे रूप मनोहर असे वृषभ वाहन, दुष्टमर्दना तू सज्ज हाती त्रिशूळ घेऊन, दुष्टमर्दना तू सज्ज हाती त्रिशूळ घेऊन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.